अभिनेते sharad ponkshe हे सध्या त्यांच्या पुरुष या नाटकामुळे चर्चेत आहेत. या नाटकात अभिनेते sharad ponkshe, अभिनेत्री स्पृहा जोशी, अभिनेते अविनाश नारकर, अनुपमा ताकमोगे, निषाद भोईर, नेहा परांजपे हे कलाकारही महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. नुकताच बीडमध्ये या नाटकाचा प्रयोग झाला. ज्या ठिकाणी हे नाटक झालं त्या नाट्यगृहाच्या अस्वच्छतेसंदर्भात शरद यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय.
नमस्कार. अतिशय अप्रतिम असे रसिक प्रेक्षक, आवाज येत नाही, अतिशय अप्रतिम रसिक प्रेक्षक आहेत आणि या रसिक प्रेक्षकांसमोर आमची कला सादर करण्यासाठी आम्ही इतक्या लांब इतका प्रवास करून इथे येत असतो. इतकं गंभीर विषयावरचं एक नाटक, इतका सुंदर रिस्पॉन्स, इतकं छान तुम्ही ते रिसीव्ह करताय, खरोखरच तुमचं कौतुक. पण रसिक हो, पुन्हा पुन्हा इथं येणं आम्हाला शक्य होणार नाही, कारण या नाट्यगृहाची अत्यंतिक दुरावस्था, इतकी भयानक दुरावस्था आहे की आम्हाला सगळ्यात पहिलं एअर कंडिशन थिएटरचं भाडं म्हणून आमच्याकडून एकवीस हजार रुपये भाडं घेतलं जातं. नाट्यगृहाला एअर कंडिशन नाही, भाडं मात्र ए सीचं भाडं एकवीस हजार रुपये. मुंबईतल्या थिएटरचं पण एवढं भाडं नाही. टॉयलेट्स नाहीत. इथे आम्ही साडेआठला आलो. साडेआठला आल्यापासून आमच्या महिला कलाकारांना टॉयलेटला म्हणजे जाणंच शक्य नाही, इतकं भीषण आहे ते. मेकअप रूम नाही, मेकअप रूममध्ये स्वच्छता नाही, धूळ, टॉयलेटमध्ये मेकअप रूमच्या हे पुसण्यासाठी जे फिनेल आणलेलं आहे ते सुद्धा आम्ही आणलं. या नाट्यगृहाला वालीच नाही कोणी. आणि आज हे खूप मोठे अधिकारी शासनाचे इथे बसले, त्यांनी ह्याची दखल घ्यावी, माझी नम्र विनंती आहे सर. ह्या नाट्यगृहाला जो कोणी ज्यांच्या कोणाच्या अंडर हे येत असेल त्यांना उद्या तुम्ही प्लीज बोलवा, त्यांना म्हणावं असं जर आपण हे अशीच अवस्था ठेवली तर आमच्यासारखे कलाकार आणि अतिशय दर्जेदार नाटकांपासून बीडचा रसिक प्रेक्षक मुकेल. नाट्य परिषदेचे बीड शाखेचे पण आलेले आहेत मला वाटतं, कोणी आपण आलाय, हो काही आलेत ना, आपण मीटिंगला मागं भेटायचो. तर नाट्य परिषदेने सुद्धा या व्यवस्थापनाकडं सतत फॉलोअप ठेवून हे नाट्यगृह उत्तम राखण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. माझं इथं बोलून होऊन दे.
त्यामुळं इथे नाटक करणं खरं सांगतो म्हणजे मला तर ना म्हणजे इच्छाच नाही झाली परत इथे यायची. म्हणजे मी बीडला येईन, बीडला मी अनेक वेळेला आलेलो आहे. म्हणजे तुम्ही मला दुसऱ्या कुठेतरी कार्यक्रमाला बोलवा, मी तुमच्यासाठी नक्की येईन. पण या थिएटरमध्ये येऊन नाटक करावं अशी आम्हाला आज आमची इच्छा मेली. इतकी भयानक परिस्थिती आहे, एकदा येऊन तुम्ही बघा. नाट्य रसिकांनी सुद्धा थोडीशी एक नागरिक म्हणून तुमची पण एक जबाबदारी आहे की तुम्ही काहीतरी याच्यासाठी केलं पाहिजे. तुम्हाला नाही तर उद्या तुमचा प्रॉब्लेम येईल, तुम्हाला बीडमध्ये चांगलं नाटक येणं बंद होईल. पण अशा अवस्थेत आम्ही नाटक नाही करू शकत. मेकअप म्हणजे तिथे बल्बच नाही आहे. काहीच अवस्था म्हणजे इतकी भयानक अवस्था आहे की काय विचारू नका तुम्ही. या सगळ्यावर मात करून आम्ही प्रयोग करतो. काय होतं ना नेहमी, हे मी बोललो का आज, ह्याचा बोलण्याचा काही फार परिणाम होणार नाही याची मला गॅरंटी आहे, कारण मी हजारो वेळा थोबाड माझं वाजवून झालेलं आहे, राहत नाही हो. फार वाईट अवस्था. अशी का झाली माणसं मला खरंच कळत नाही. चहावाला येतो तो त्याला हे नाही, तो कोण कामगार आला त्याला म्हटलं अरे का नाही साफसफाई, तो मला आम्हाला इथे पगारच मिळत नाही, वर्षभर पगार मिळाला नाही म्हणून तो यायचाच बंद झाला.
दहा महिने झाले पगार नाही इथं.
बघा
स्वतः सिक्युरिटी असून इथं दहा महिन्यात माझा पगार उठला इथं.
ते बघा, दहा महिने झाले यांना जर पगार नसेल तर हे काय येतील इथे, का स्वच्छ ठेवतील?
काय करायचं?
ही सगळी सर तुम्ही खरोखरच ना माझी कळकळीची विनंती आहे, नाहीतर ना बीडमधले रसिक प्रेक्षक मुकतील इतक्या दर्जेदार चांगल्या नाट्य कलाकृतींना.
मी ड्युटी सोडली, मी लोकांच्या इथं काम करतो आता. सांगतो ना त्यांना.
आणि मी ऐकलं काहीतरी वर्ष दीड वर्षानंतर प्रयोग आला ना इथे, दोन वर्षानंतर परत एक नाटक आलं. याच्या आधी कुठलं तरी प्रशांत दामलेंचं नाटक झालं होतं. म्हणजे दोन वर्ष तुम्हाला नाटक नाही बघायला मिळालं. कसे येणार आम्ही इथे, काय यायचं आम्ही?
प्रेक्षकांची कमतरता नाहीये इथे, प्रेक्षकांची कर्म कमतरता नाहीये.
माहिती की हे इतके सुंदर रसिक आहे तो,
सर्जनशील नागरिकांची तक्रारीची दखलच घेतली जात नाही.
इथे हे नाही टॉयलेटची सोय नाही नव्हे, इथे कॅन्टीन पण नाही आहे. ते सोडा, नाट्यगृह बांधलंय पण तिकीट विंडो नाही आहे. तिकीट विंडो असते ना एक थिएटरला, एक बाहेर टेबल टाकून माणूस बसतो. पूर्वीच्या जमान्यामध्ये यायचे ना तमाशाला वगैरे बाहेर माणसं, तशी अवस्था आहे होई. प्लीज सर्व रसिकांनी, साहेब तुम्ही आज आलायत म्हणून हे मी जाहीरपणे बोलतोय, प्लीज माझी हात जोडून कळकळीने विनंती आहे, यापुढे जोपर्यंत हे सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत माझं शरद पोंक्षेचं नाटक मी इथे, माफ करा रसिक हो, पण मी नाही आणू शकत इथे.
तुमची चूक नाही, आमची चूक.
फारच भयानक अवस्था आहे. मला मी आता दीड तास दाबून ठेवले माहिती आहे,
अहो, बीड
आमच्या महिला जाऊ शकत नाही टॉयलेटमध्ये.
बीड शहरामध्ये स्वच्छतागृह नाही साहेब. बीड शहरात, तुम्ही इथलच गोष्ट करता, शहरात नाही.
तर कृपया एवढंच मला तुमच्यासमोर आमचं गाऱ्हाणं मांडायचं होतं. तर प्लीज याच्याकडे सर्वांनी लक्ष द्या. थोडंसं नाट्यरसिक एकत्र येऊन तुम्हाला जर काही करता आलं, इथले कोण नगराध्यक्ष आहेत का, कोण आहे तिथले, ह्या एरियामध्ये आमदार कोण निवडून आले, हा बोला की, या आमदारांना धरा ना, पकडू ना, मतं मागायला घरी येतात की नाही
परीक्षा असते साहेब.
पाच वर्षातून येतात.
साहेब, तुम्ही दोन तासात कदरलात, आम्ही तो वर्ष वर्ष राहतो आम्ही.
माहिती हो, मी समजू शकतो तुमचे दर्द.
आम्ही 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 आमच्या आम्हाला माहिती, आम्ही जगतोच कसं इथं.
दोन हजार सहामध्ये डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर नगराध्यक्षांच्या काळात हे अतिशय उत्तम असं नाट्यगृह तयार झालं. इथे फुल.
sharad ponkshe उपस्थित केलेल्या या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.